नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे नाही स्किप करता. शेतमाल गहू आवक सोळा क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे शहाऐंशी, सरसंद्र सत्तावीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी अठराशे, सर्वसंद्र एकवीसशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. जात होते रब्बी. शेतमाल ज्वारी जात आहे पांढरी आवक अकरा क्विंटल, कमीत कमी दोन हजार सोळा, सरसंद्र दोन हजार त्र्याण्णव, जास्तीत जास्त दर एकवीसशे एकाहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक दोनशे तर मित्रांनो सॉरी आवक तीनशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे पन्नास, सरसंद्र सहा हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक पंधराशे तीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे चौवेचाळीस, सरसंद्र सात हजार एकशे बेचाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे चौसष्ट रुपये क्विंटल. जात होती हिरवा. शेतमाल मूग आवक सहा क्विंटल, जाते चमकी, कमीत कमी सहा हजार नऊशे, सरसंद्र सात हजार बासष्ट, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक एकशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी नऊ हजार दोनशे, सरसंद्र नऊ हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे सहा रुपये क्विंटल. शेतमाल तूर जात नंबर जात आहे पांढरा मित्रांनो, कमीत कमी नऊ हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. उडीद आवक पाच हजार पाचशे पाच क्विंटलची, कमीत कमी चार हजार आठशे अठरा, सरसंद्र सहा हजार सातशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. करडई आवक एक क्विंटलची, कमीत कमी चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक सोळा क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल. soybean आवक सतरा हजार एकशे सोळा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे चार, सरसंद्र चार हजार चारशे अठ्ठावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.